नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस खूप आनंददायक आणि सुखदायक आहे, त्यामुळे मी आज खूप आनंदात राहणार आहे. आजचा आनंद मी सगळा व्यक्त करणार आहे. आज आमच्या 1977ची बॅचचे सर्व विद्यार्थी, दहावीचे विद्यार्थी आज सगळे कसबे सुकेणे येथे जमणार आहेत, त्यामुळे मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे. तसंच आमच्या आज लग्नाचा वाढदिवससुद्धा आहे.
काय ग, काय करतीये? काय?
बघा केक आणला.
काय रे?
आईंची आणि पप्पांची Anniversary आहे, तर हे दादून ते बघा ना किती मागं लागले, केक दे केक दे म्हणून.
अरे केक नंतर दादू.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? केक पाहिजे? केक काय पाहिजे तुला दादू? केक केक पाहिजे तुला? अरे दादू, आजी बाबांची Anniversary आहे ना, मग केक कापायचा आपण ते आल्यानंतर. हा.
केक दाखव ना कसं.
घे.
मस्त आहे का? कोणता फ्लेवर आणला?
हे बघा, पप्पांची आणि आईंची Anniversary आहे, तर त्यांच्यासाठी हा केक आणलाय. तर दादू आणि काव्या मागं लागले, मला द्या खायला, मला द्या खायला, पण आता सध्या नाही. आई गेले, नर्सरी डेचा कार्यक्रम आहे तिकडे गेले, आणि पप्पा गेले, त्यांचा आज गेट टुगेदर आहे तर तिकडे गेले पप्पा. तर बघू आता ते कधी येतात काय माहिती, बघ त्याच्यानंतर मग सेलिब्रेशन, तोपर्यंत या दोघांना वाट बघावं लागेल. ठीक आहे, केक छान आहे का?
मग भारी ना, एक नंबर.
बटरस्कॉच फ्लेवर आहे.
हा, मला चॉकलेट आवडतच नाही.
का अन्वित आता खूप जोरात पडला. अन्वित, कुठं लागलं बाळा? कुठं लागलं तुला? कुठं बाऊ झाला? बाऊ कुठं झाला बाळाला? अन्वितला इथं डोक्याला खूप जोरात लागलं, त्याला टेंगुळ आलेला आहे खूप.
आता तो त्याच्या मामाला घ्यायला चाललाय.
आणि आता तो चालला आहे मामाला घ्यायला, म्हणजे माझा भाऊ आला आहे तर त्यांना घ्यायला चालला आहे तो. Bye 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 bye.
कर मम्मीला, मम्मीला बाय कर.
Anvit bye bye.
Bye bye.
मामाला घेऊन या.
आम्ही येतो घेऊन. हा.
मामाला घेऊन येतो ना?
चल चला.
कोणाला घेऊन येतो दादू?
आलो घेऊन.
कुठे चालला तू? मामाला आणायला चालला ना? मामाला घेऊन या. बाय
बाय.
बाय बाळा, जा लवकर या.
हा, आलो आलो.
तू काय अशी बसली? चल आवर लवकर, आपल्याला जायचंय. आजी आणि बाबाची Anniversary celebration करायचंय का नाही तुला? हा, मग असं काय असं येणार आहे तू?
का बरं घेऊन गेले मी?
तुझं आवरायचंय म्हणून त्याचं आवरलंय, त्याला पाठवलं. मामा घरीच येणार आहेत ना? मग चल आवर तू पटकन. आजी बाबा, आजी बाबा आत्ता येतील.
ते लगेच जाणार आहे.
आज
ते लगेच जाणार आहे पण.
कोण?
मामा.
हा, मग उद्या ड्युटी आहे ना मामाला.
नाही, मामा बोलले स्वतः की सकाळची गाडी बघू.
हा, कधी बोलले?
पप्पा फोन केले होते तेव्हा.
नाही, उद्या ड्युटी आहे मामाला, तर मामा लवकर जाणार आहेत उद्या.
नाही, 11ची गाडी.
बरं ठीक आहे, चल उठ पटकन आवरू. आजी आणि बाबा आत्ता येतील घरी, आपल्याला आवरायचंय, चल लवकर. काय हो, कसं झालं तुमचं गेट टुगेदर?
अहो गेट टुगेदर एकदम छान झालंय. तू फोटो बघितले का आमचे?
नाही, मला कुठं दाखवले तुम्ही,
हे बघा मा,
अगं दाखवले नाही.
मेन म्हणजे पाठवले सुद्धा नाही. जाऊ द्या आता.
अगं मी आले आले तिकडे गेलो, त्यामुळं मला माहितीच नाही ना.
कुठं आईना आणायला?
आईला आणायला नाही कार्यक्रमाला.
म्हणजे तुम्ही ते तुमच्या गेट टुगेदर कधी आले?
5 साडेपाचला आलो.
लवकरच आले ना.
साडेपाचला आलो गेट टुगेदर करून. आलो नाही तर लगेच तिकडे सिडकोला जावं लागलं तिकडे कार्यक्रमाला.
हे बघा मला काय मिळेल.
सिडकोला कार्यक्रम होतो, ते आमच्या समाजाचा कार्यक्रम होतं. तर असं आईंना हे ट्रॉफी दिलेली आहे तिथे आणि हे सर्टिफिकेट दिलं आहे.
आणि हे मेडल, ही ट्रॉफी, ही ट्रॉफी
हे तर सकाळीच भेटले काव्या. आईंनी
ही संध्याकाळी
हा फोटो बघ.
हॉस्पिटलमध्ये लिंबू चमचा आणि संगीत खुर्चीमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, त्याच्यामध्ये हे भेटलं आहे त्यांना ट्रॉफी.
ए इकडं आण ना ते पप्पा आले इकडं.
तुम्ही काय काय केलं दिवसभर?
दिवसभर खूप आनंद घेतला. सर्व दोस्त मित्र मैत्रिणी सर्व भेटले, आनंद वाटला सगळ्यांना. नंतर तिथं आता काहींनी ओळखलं, काहींनी नाही ओळखलं, बऱ्याच लोकांनी नाही ओळखलं.
ओळखले का तुम्हाला?
आता 47 वर्षानंतर काय ओळख राहणार आहे हो?
काव्याच्या काकांनी मामाजवळ आंबे पाठवले आहे काव्याला खाण्यासाठी.
हे बघा, एक्सपोर्ट माल आहे सगळा.
बाबा डड्डू
मामा कुठे आहेत रे? अन्वित मामा,
येत आहे, येत आहे.
अन्वित मामाला बोलवतोय घरात. हळू.
अरे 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 वाशीच्या व्यापाऱ्यांनी
इकडून लंडन पडला पडला.
पकडा पकडा,
लवकर पदार्थ
अन्वित पप्पांच्या गाडीची चावी त्याच्या गाडीला लावतोय. ये पा, काय करतोय रे
मला पण घेऊन जा रे का.
अन्वित? चालव गाडी, चल बुम बुम.
दिल्लीकडचे बंद होते.
आई पप्पा आले आहे, तर आता आम्ही बाहेर चाललो आहे जेवायला. आईंना ही साडी गिफ्ट केली आणि दाखव.
हे पप्पांना शूज घेतले.
दाखवा तरी शूज.
थांबा ना.
अरे थांब, तो होईल.
हे बघा.
कसे आहे पप्पा, आवडले का तुम्हाला?
हे पप्पांसाठी शूज घेतले.
अरे हो, अरे वा, काय छान घेतले.
Happy anniversary.
पप्पा, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, फार आभारी आहोत.
मेन म्हणजे
माझ्या माझ्या लग्नाची आठवण ठेवल्याबद्दल दोघांनी, सुनबाईने आणि
पप्पाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी मदर्स डे. दाखवा.
पोराने आठवण ठेवल्याबद्दल फार आभारी आहोत.
मेन म्हणजे ना आज 12 मे nurses day, mother's day आणि आई पप्पांची अॅनिव्हर्सरी अशी तीन तीन कारण आहे आज.
तिने
प्लस चौथं सांग ना.
अरे वा, अरे वा.
चौथं काय?
अगं ते माझं
काय?
गेट टुगेदर
गेट टुगेदर 47 वर्षानं.
अरे बापरे, पप्पांचं गेट टुगेदर होतं.
हा,
47 वर्षानंतर सर्व मित्र मैत्रिणी भेटले आज.
त्यामुळे एकदम.
त्यामुळे पप्पा आज खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप
त्यांना ट्रॉफी भेटली
खूप आनंदी आहे सगळे.
खुश आहे. म्हणजे मेन म्हणजे त्यांच्या अॅनिव्हर्सरी खूप चांगले सेलिब्रेट झाली. म्हणजे ते मोठं गिफ्ट भेटलं त्यांना त्यांच्या फ्रेंडकडून. म्हणजे ते भेटले हेच त्यांच्यासाठी मेन गिफ्ट आहे त्यांच्याकडून. हा ना?
आणि त्यांना आठवण म्हणून एक ट्रॉफी पण दिलेली आहे.
हो,
सगळ्यांना एक एक ट्रॉफी दिली.
कुठे आहे हो ट्रॉफी?
थांब दाखवतो.
ट्रॉफी नंतर फोटो दिलाय. फोटो बघितला का?
हा.
हे बघा, ही ट्रॉफी दिलेली
नाही ना.
हा. आणि मला
शाळेकडून
हे बघा, हे पप्पांसाठी शाळेकडून त्यांना ही ट्रॉफी भेटली.
आणि तू इथं उभे राहा. ये ना.
हे पण घेऊ ना मी.
हा.
हे आईंना समाजाकडून भेटली आहे.
सन्मानपत्र.
आणि हे तर सांगितलंच मी तुम्हाला, आईंनी पार्टिसिपेट केलं होतं गेममध्ये, त्याची ट्रॉफी आहे ती. आम्ही आलो जेवायला.
बहुत सारे टिश्यू ते.
अन्वित बघा काय करतोय, टिश्यू सोबत खेळतोय.
दोन.
काव्या त्याच्या हातातलं मिठाचं घे.
मग त्याला तर
याची उद्धव
पुन्हा
पप्पांच्या आणि भैयाच्या गप्पा चालू आहे.
तो निवडून
हा माझा भाऊ आहे.
हा हा
येईल का निवडून?
ए, खेळू दे का त्यांना, नवीन नाही ऐकत.
पटकन भेजा.
काव्या अन्वितला खेळू देत नाही. अन्वित कुठे आहे?
ती कुठे त्रास देते.
सर, तू ये इकडं.
ते बघ अन्वित कसं खेळतोय सगळीकडे. तो अजिबात घाबरत नाही, सगळीकडे फिरतो. अन्वित काय खातोय? काय खातोय? कसा बघतोय बघा, आम्हाला ओळखत नसल्यासारखं. स्टार्टरसाठी आम्ही पनीर चिली घेतला आहे. कसं आहे हो पनीर चिलीची टेस्ट?
छान आहे.
आवडली का? पप्पा सहसा चायनीज नाही खात. आवडलं का पप्पा? पनीर चिली आवडलं
हो. मी अजून टेस्ट नाही केली, आता करतोय ते पाहू.
तुम्हाला? अन्वित बघा तिकडे एकटाच जाऊन बसलाय फ्रुटी पीत, महाराजा असल्यासारखा
अन्वित
राहू दे.
बसलाय.
बस बस बस.
भैया कशी आहे रे पनीर चिलीची टेस्ट? आवडली का तुला?
आहे मस्त, मस्त आहे.
आणि मंचुरियन घेतला आहे. मंचुरियन काव्याचं फेवरेट आहे. कशी खाती आहे बघा ते,
पनीर चिली आवडली का काव्या तुला?
गरम लागतं ते. सगळे जेवणामध्ये व्यस्त आहे. भाज्या आवडल्या का पप्पा?
मस्त मस्त आहे.
भाजी आवडल्या का तिन्ही पण?
हो, छान आहे.
तुम्हाला तर काजू मसालाच आवडले असेल.
त्यांना काजू मसालाच आवडतो. मम्मी कशा भाज्या? छान आहे का?
आम्ही आत्ताच घरी आलो. आता वाजले आहे 12. तर आम्ही आता केक कापणार आहे. हे बघा हा अन्वित, त्याला काय वाटतंय काय माहिती, तो खायला घेतो ते.
हे थांब थांब थांब.
चला हो, लावा कॅन्डल स्पार्कल.
कॅन्डल नाही,
पप्पा
हे कॅन्डल
तुम्ही लावा ना, धरा.
लावू का? दे गे इकडं.
पाचच नाही आलं.
थांब, ये इकडं, आपण कापू Cake कापू आपण.
किती candle?
थांब, दादू तयार इथे. हे इकडे.
अंगावर येतं ते.
टाकू का?
1 2 3 start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday,
Happy birthday I pappa, happy birthday to you.
birthday to you.
May God all bless you. May God all bless you.
happy birthday to you.
Happy birthday.
बाबा असं म्हणतो.
आणि
ग दादूला खाऊ घाल.
अन्वित.
आजीला नको देऊ बरं का.
दादू. हय. तेव्हा कसा बघतोय.
आतमधलं.
तेव्हा ए मला दे.
आजी बाबा आणि आजी नाही, बाबांना.
तू पुढं पुढं काय करते ग?
हा.
हा अन्वित बघा, ए ए, तो बघा, तू केक कसं कापतोय. हा.
अगं इकडे घे ना.
खा.
इकडं.
घ्या.
दादू, चॉकलेट खा.
धोंडफळ.
याचं काय चाललंय आणि तिचं काय चाललंय, दोघे दोन नमुनेच आहेत.
आमचे 1977चे विद्यार्थी आज शाळेत सर्वजण जमले होते. सर्वांची प्रेझेंटी आज सरांनी घेतली. सरांनी घेतला, खूप आनंद वाटला की आम्ही जसं वाटत होतो का आम्ही आज शाळेतच आहे, त्याप्रमाणे सर्वांना प्रेझेंटी दिली. पण 1977ची बॅचचे विद्यार्थी आज ते म्हातारे झालेले आहे, 60-65 वर्षाचे झालेले आहे. त्यामुळे मी बऱ्याच वेळा मित्रांना ओळखले नाही, तिथे परत ओळख करून घेतली. त्यामुळं मला अतिशय आनंद झाला हे सगळं ऐकून. त्या तिथले भाषणं पण छान झाले आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या ट्रॉफी पण मिळाली आणि जुने शिक्षक पण आम्हाला भेटले. 93-93 वर्षाचे शिक्षक पण आम्हाला भेटले. आणि लग्नाचा वाढदिवस पण खूप खूप छान साजरा केला.
तर अशा प्रकारे आम्ही आज आई पप्पांचा Anniversary celebration केलं आणि आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप खूप स्पेशल होता. मेन म्हणजे आमचा आज नर्सेस डे पण होता, तो पण सेलिब्रेशन केला आईंनी हॉस्पिटलमध्ये. आणि आज मदर्स डे पण होता आणि आज आई पप्पांची ॲनिव्हर्सरी पण होती. आज तीन तीन स्पेशल काहीतरी म्हणजे कारण होतं, त्याच्यानुसार आम्ही आज सेलिब्रेशन केलं आहे. तर आता आम्ही हा ब्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.